अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेच्या रजिस्टर नंबर तेरा नऊशे नव्याण्णव शिष्टमंडळाची राज्य सचिव वनिता वैद सिंगल I A S यांच्यासोबत मंत्रालय येथे महत्त्वपूर्ण बैठक. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या शिष्टमंडळाने आज राज्याच्या सचिव विनीता वैद सिंगल यांची विशेष भेट घेतली. मंत्रालय सचिव दालनात पार पडलेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत हिंदू खाटीक समाजाच्या विविध प्रश्नांवर सखोल चर्चा करण्यात आली आहे. बैठकीस उपस्थित मान्यवर. या बैठकीस अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनेचे विविध पदाधिकारी आणि कोर कमिटी सदस्य उपस्थित होते. यामध्ये संघटनेचे मुख्य मार्गदर्शक तुकारामजी डोंगरे काकासाहेब, प्रदेशाध्यक्ष रमेशजी जाधव साहेब, प्रदेश सचिव श्रीकांतजी रांजणकर साहेब, सरचिटणीस कपिलजी घोलप साहेब, सोशल मीडिया प्रमुख केतनजी इंगवले साहेब, युवा प्रदेश अध्यक्ष रोहितजी थोरात साहेब, कोर कमिटी सदस्य व्यंकटेशजी जाधव साहेब. या प्रमुख मागण्या आणि चर्चा झालेले मुद्दे. समाजाच्या आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणं, समाजातील तरुणांना शासकीय नोकऱ्यांमध्ये आणि उद्योजकतेत संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष योजना राबवणं, समाजासाठी शासकीय गृहनिर्माण योजना, शिष्यवृत्ती, व्यवसाय सहाय्य अनुदान यांसारख्या धोरणांमध्ये सुधारणा करणं, समाजाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचं जतन करण्यासाठी विशेष प्रयत्न. डॉक्टर संतोजी लाड यांची जयंती शासकीय स्तरावर साजरी करावी. कुटुंबातील एका सदस्याची जात पडताळणी व जातीचं प्रमाणपत्र असल्यास त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांना एकोणीसशे प पन्नासचा पुरावा सादर करण्यासाठी त्रास देऊ नये. हिंदू खाटीक समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ देण्यात यावे. मंडळाला दोनशे कोटी रुपयांची तरतूद करावी. कौशल्य विकासाच्या अंतर्गत कातडी उद्योगास प्राधान्य देण्याकरता एम एस एम ई अंतर्गत येणाऱ्या योजनांचा समाजातील तरुणांना प्रशिक्षण देऊन उद्योगधंदा उभारण्यास मदत करण्यात येईल. समाजाच्या विकासासाठी झटणाऱ्या संघटनेस शासनाकडून समाजाला दिलासात्मक उत्तर मिळाले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी केतन इंगवले, मुंबई.